राज्यातील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी एक घडामोड आहे, कारण राज्यातील शाळांसाठी शिक्षण विभागाच्या एका वेगळ्या प्रयोगाच्या प्रस्तावाला अखेर मान्यता मिळाली आहे आणि आता याची अंमलबजावणी होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. प्राथमिक शिक्षकांची माध्यमिक शाळांमध्ये नियुक्ती, अठ्ठावीस शिक्षकांसाठी महासभेकडून हिरवा कंदील. महापालिका संचलित माध्यमिक शाळांमधील अठ्ठावीस रिक्त पदांवर भरती करण्यास परवानगी मिळत नसल्यामुळे प्राथमिक शाळांमधील पदवीधर शिक्षकांची नेमणूक करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला महासभेने मान्यता दिली आहे. रिक्त जागांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या दृष्टिकोनातून हा प्रस्ताव मांडण्यात आल्याचा दावा शिक्षण विभागाकडून प्रस्तावाच्या समर्थनार्थ करण्यात आला आहे. नाशिक महापालिकेच्या माध्यमातून मराठी माध्यमाच्या अनुदानित दोन, विनाअनुदानित सहा, स्वयं अर्थसहायता निधीतून दोन अशा एकूण दहा, तर उर्दू अनुदानित दोन अशा एकूण बारा माध्यमिक शाळा चालवल्या जातात. या शाळांमध्ये सद्यस्थितीत सहावीत अडोतीस, सातवीत अठ्ठावीस, आठवीत चारशे अठ्ठ्याऐंशी, नववीत एक हजार दोनशे एकोणीस तर दहावीत एक हजार एकशे आठ अशा प्रकारे एकूण दोन हजार आठशे एक्क्याऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या बारा शाळांसाठी शिक्षकांची एकूण एकोणऐंशी पदे मंजूर आहेत. त्यापैकी एक्कावन्न कार्यरत आहेत तर अठ्ठावीस पदे रिक्त आहेत. शिकवायला शिक्षक नसल्यामुळे या शाळांमधील विद्यार्थी संख्या वेगाने घटत असल्याने शाळा बंद पडू शकतात. पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवली जाते. मात्र या प्रणालीद्वारे तत्परतेने शिक्षकांची नियुक्ती होणे शक्य नसल्याने प्राथमिकच्या शिक्षकांची माध्यमिक शाळांमध्ये नियुक्ती केली जाणार आहे. तर म्हणून घेतला निर्णय, शिक्षकांच्या रिक्त जागांमुळे माध्यमिक शाळांमधील विद्यार्थी संख्या कमी होऊन शाळा बंद पडू शकतात. पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून त्वरित शिक्षकांची नियुक्ती होणे शक्य नसल्याने माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या दृष्टिकोनातून हा प्रस्ताव मांडण्यात आल्याचा दावा शिक्षण विभागाकडून प्रस्तावाच्या समर्थनार्थ करण्यात येत आहे. तर रिक्त जागांची स्थिती अशी: महापालिकेच्या मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळेत सहा, विनाअनुदानित शाळेत दोन, स्वयं अर्थसहाय्यित निधीतून असलेल्या शाळेत बारा तसेच उर्दू माध्यमाच्या अनुदानित शाळेत आठ अशा एकूण अठ्ठावीस माध्यमिक शिक्षकांच्या जागा या रिक्त आहेत. तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या दृष्टिकोनातून संबंधित रिक्त पदांवर महापालिकेच्या प्राथमिक शाळांमधील B S C B Ed आणि बी ए बी एड शिक्षकांची सेवाज्येष्ठतेनुसार तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक केल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळता येणार आहे, असं बी टी पाटील, शिक्षणाधिकारी, महानगरपालिका यांनी म्हटलं आहे.